हे वेगळाच अँगल आहे. आता यांचा हसून होते, मग तुम्हाला व्हिडिओ दिसेल.
ए बस बाळा बस.
काय आलं?
तर इथे सगळे चॉकलेट्स दिसत असतील तुम्हाला. हां, आधी आपण ब्लॉगची सुरुवात करूया व्यवस्थित. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, आरू आदू आणि आम्ही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज फोन थोडा वेगळ्या अँगलमध्ये ठेवलेला आहे, कारण आपल्याला चॉकलेट्स नीट दिसल्या पाहिजे नाहीत. आणि तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल कदाचित, तर कालसुद्धा मी एक चॅलेंजचा व्हिडिओ टाकला आहे, तो खूप मस्त आहे. त्यामुळे जर तो पाहिला नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर नक्की तो व्हिडिओ पहा. आणि इथे सुद्धा आपण आज एक चॅलेंजचा व्हिडिओ करणार आहे. तर यामध्ये काय करणार आहे आपण, इथे मी चॉकलेट्स ठेवल्या ते सगळ्या. तर आता समजा ह्या दोघी जर हा गेम खेळतात आहे, ह्या दोघी खेळणार आहेत, मग त्यानंतर प्रियंका आणि प्रतिभा खेळणार आहे, मग मी आणि पूजा खेळणार आहे. तर मग ह्या गेममध्ये इथे एवढ्या सगळ्या चॉकलेट्स ठेवलेल्या आहेत, 1 2 3 4 3 3 6 9 12, हां तर 12 चॉकलेट्स आहेत.
12.
आता सपोज हिने ही चॉकलेट गेस केली, ही तुम्हाला दाखवेल की ही चॉकलेट आहे, त्यावेळेस हिचा चेहरा त्या साईडला असेल, त्यामुळे हिला दिसणार नाही आहे. आणि मग हिने समजा ही चॉकलेट तुम्हाला दाखवली आणि इथे ठेवली, तर ही चॉकलेट सोडून तिने बाकी कोणत्याही चॉकलेटला हात लावला ना तरी ती सेफ असणार आहे
ती सेफ असणार.
अच्छा, हा वाला गेम मला
असं. आणि तसंच सेम ही तिकडे चेहरा करणार ज्यावेळेस हिला गेस करायचंय. दोघींच्या दोन चॉकलेट्स असतात बरोबर ना?
हां, दोघींच्या दोन असतात, दोन सेफ दोन अनसेफ अशा.
मग त्यावेळेस ही एक चॉकलेट, हां, तर मग समजा हिने ही चॉकलेट केली आहे आणि हिने ही केली आहे, तर मग एकमेकींच्या चॉकलेटला हात नाही लावू शकत. आणि चुकून दोघींनी एकच चॉकलेट हात केली आहे तरी सुद्धा चालणार आहे, फक्त एकमेकींच्या चॉकलेटला हात नाही लावायचा आहे. आपल्या स्वतःच्या चॉकलेटला पण हात नाही लावायचा, कारण की मग ते बाद होणार ना.
हम्म.
हां, तर असा गेम आहे. तर ठीक आहे, आता ज्यावेळेस ह्या दोघी खेळतील त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल, आणि मग त्यानंतर ना ह्या दोघी खेळतील आणि मग उज्ज्वला आणि मी खेळेल. तर चला लगेच जास्त वेळ नाही घालवता सुरुवात करूया. चलो let's go.
अगोदर कोण Guess करणार?
आधी हे थांब, थोडासा मागे सारते मी.
पहिलं ही ती गेस करणार का?
उद्या तू दिसत नाहीयेस.
अगं त्या दोघी खेळणार आहे ना.
प्रतिभा पण असे, हां थांब.
नाही, हां, नाही दिसत, ते कॅमेऱ्यात दिसत नाही. कॅमेऱ्यात दाखव ना मला ती.
तर ठीक आहे, हां हां हां, आता ये, आता तू तिकडे फिर बाळा.
हां, आता
हां, आता तू एक गेस करून ठेवा. ओके,
अगं तिने कोणती गेस केली म्हणजे?
माझ्या आहे लक्षात आहे बघ. हां, माझ्या लक्षात आहे.
माझ्या पण आहे
ठीक आहे, तिने यातली एक केली, हिने एक केली. आता दोघींनी इकडे करा तुम्ही. आता पहिली तू गेस केली होती ना, म्हणून मग आता पहिली तुझी टर्न, यातली एक चॉकलेट तुला चूज करायची.
जी की तिने केली नसेल चूज.
साईडला ठेवू शकते ती नाही, तू सांगायचंयस ते.
तू सांगायचं सेफ का अनसेफ असं.
हां, सेफ किंवा अनसेफ.
ती सेफ आहे का अनसेफ आहे ती?
कोण?
ही सेफ आहे.
मी आता ही चॉकलेट.
सेफ.
आता तू.
अनसेफ.
पहिल्याच ह्याच्यामध्ये हरलेली आहे.
कसं?
बरं ठीक आहे, अजून पण हिने अजून तिची हे नाही केली आहे, तर मग
कारण की तिने चॉकलेट चूज केली होती.
नाही, तसं नाही.
तसं नसतं,
एकदाच.
एकदाच. हा झालं.
एकदाच.
एकदाच चान्स असतो. लय लवकर तिने हे केलं.
झालं आता तुमचं दोघींचं.
झालं झालं.
झालं झालं बाळा, संपलं आता, जा आता.
आता आम्ही दोघी का?
पण तू जिंकली त्याच्यामुळे,
हा, तू जिंकली.
ती जिंकली या राऊंड मध्ये, ती जिंकलेली.
पेपर राऊंड मध्ये पण ती जिंकली.
हा, पेपर राऊंड मध्ये पण तीच जिंकलेली.
ती हुशार आहे आपण. मागच्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही पाहिलं नसेल ना, तर मागच्या ब्लॉगमध्ये पण ती विनर होती. तर चला आता दोघींपैकी आधी कोण?
आता मी इकडे
हां
असं डोळे बंद केले तरी चालतं.
नाही ना.
नको नको, चिटिंग होणार मग.
हा.
तिचे डोळे बंद म्हणजे ती अशी बघणार हळूहळू खालून.
झालं.
आता तू फिर. मी इकडे येऊन बसू का ग थोडंसं? मला फिरून फिरून बघायला लागतंय ना नीट. नाही नको सर, तू इकडेच थांब. ठीक आहे.
झालं.
एकच दोन तिकडे. हां आता आधी तूच करणार.
आता तू.
सेफ.
Safe.
हां अरे हां, आम्ही नाही बोलणार आहे, आधी दोन. आम्ही खरं तर ही गेमच पहिल्यांदा खेळतोय.
Safe safe
Safe.
safe
Safe.
safe
अरे थोडंसं हे दाखवा.
Safe.
आता का
safe.
मला माहिती आहे ना आणि
Unsafe.
Unsafe.
त्यात एकीचं तोंड तिकडं आणि एकीचं तोंड इकडं.
याच्यामध्ये
ए अरे, तू सेकंड राऊंड खेळ.
म्हणजे
हा.
हा, हिने जिंकली का?
मी चॉकलेट आहे मान होते.
आणि मला वाटलं की मग काय ते म्हटली ना, म्हटलं आता हिने पण हेच केलं असं.
ना.
हा, हे बोलली ना, हे दोघ असंच काहीतरी बोलली ना ही.
हा, त्याच्यामुळे म्हटलं आता ती तर नाही उचलायची आपल्याला.
आता येऊ जान.
आता ह्या दोघी
आता आपण आहे ना,
आता काय माहिती काय होतंय.
आता सगळ्यात बेस्ट जोडी आहे.
आता आपण पहिल्या
हे दोघी
बेस्ट
राऊंडला नाही.
विनर आहे, हे पण बेस्ट आहे.
इकडून येऊ, इकडून.
अँगल आहे का?
मोठे मोठ्यांचे डोळे,
ए तिकडे फिर तू.
अँगल आहे.
ते छोट्या छोट्यांचे डोळे.
हे वेगळाच अँगल आहे. आता यांचा हसून होते, मग तुम्हाला व्हिडिओ दिसेल. हा, चालेल. करायचं का सुरू?
हम्म, कर.
आणि इथं
अशी मग. हा.
जशी होती तशीच ठेवायची ती, बघून पडली. सगळं हलवलं.
झालं काय?
ठीक आहे.
हा.
ए दाखवली नक्की कोणती आहे?
हा.
4-5 उचललेली वाटतं ते.
नाही, ते फक्त हलवले.
त्या फक्त हलवल्या, म्हटलं तू स्कॅनर बिनर केला असेल.
झालं.
ठीक आहे.
ठीक आहे, चला.
आता पहिली
तू पहिले
हा, पहिली तू.
मी का?
तू. हा.
हा, मीच
भीती वाटते का पण असं गेस करायला?
हा, कळत नाही.
ए ग.
अनसेफ.
अनसेफ.
हे म्हणलं पहिलाच राऊंडला.
दीदी पहिल्याच राऊंडला.
ए नाही, परत परत परत.
हा, मला पण परत पाहिजे.
असं थोडी ना असतं.
आउट.
ठीक आहे, मग हे आणि हे अगोदर घे, तुम्ही दोघी परत.
नाही, मला लय डाऊट होता, म्हटलं आता हीच उचलणार आहे.
अगं मी म्हटलं जर कडचीच निवडली असेल तर
ए नाही, चालेल, तुम्ही दोघे पण तिकडं, मी तुमच्या दोघींच्या निवडते. आता तुम्हाला परत पहिला डाव देणार ना, परत देणार ना डाव, मग मी तुमच्या दोघींच्या निवडते.
अरे मला पाहिजे, मला पण अजून एक डाव पाहिजे चॉकलेटचा.
असं कसं
हा.
कसं निवडणार तू? कसं निवडणार?
ही दीदीची आणि ही उद्या त्याची अशा.
सांगेल का ही दीदीची?
दोघे पण ह्या दोन समजा मी निवडलेत ना, तर मग त्या तुम्ही दोघींनी पण.
ह्या ह्या दोन तिन्ही वाढणार नाही आता.
अगं एक, हा, तर मग जसं की तू ही निवडली, तिने ती निवडली, दोघींपैकी दोघींनी पण हे म्हणजे कोणती पण जरी निवडली ना
हा हा हा, एक एक्झाम्पल.
चल एक तिकडं.
तरी दोघी पण आउट असं.
हा, आता त्या दोन नाही, आता स्ट्रक्चर बदललं, तिकडं बदललं आपण.
मला सेकंड राऊंड पाहिजे होता याचा चॉकलेटचा.
हा.
एक मिनिट. हा हा, नाही, असू दे ना,
आता त्याच दोन असणार.
ते कोणते पण असो.
नाही प्रतिभा थांब.
मी पण लावणार.
अगं
त्यातलं मला खायला नको,
चॉकलेट खाऊ नका.
चॉकलेटी खाऊ नका बरं.
नंतर मला खायला दे.
तेव्हा म्हणते काय
हे ना असं म्हणजे
याच्या निवडणार ना त्या उलट्या ठेवा म्हणजे आम्हाला कळल.
नाही सगळ्या उलट्या.
हा ठीक आहे, चालतंय.
नाही नाही, असं का?
हा नाही, ठीक आहे, चालेल ना.
हा, आता ठेवा.
सगळ्यात उलट ठेवून काय करतोय खात.
येतोय.
हे झालं का? तुम्ही लक्षात ठेवा बाई निवडलेल्या.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला बघा.
ठीक आहे, झालं.
हा,
ए असं कोण ठेवतं?
असं असं अँगल मी म्हटलं ना तुम्हाला अँगल बदलणार नाही, अँगलच चेंज
बघ ना, चॉकलेटी पण मांडता येत नाही.
आता पहिली तू.
केला.
नको ही पहिली.
आता हा चल, तू पहिली.
ही पहिली.
कोणत्या होत्या ना? होत्या होत्या तरी होत्या.
हा त्या होत्या माहिती.
मला माहिती आहे.
कडाच्या दोन आहेत बरं का.
त्या बघ, त्या एक चॉकलेटी का बघायचं नाही कोणती होती ते त्यांच्या बघते, त्यांची नजर
सारखेच ठेवलेत का उलट्या ठेवलेत का सरळ बोलते मी.
आम्ही कशा
स्कॅन करते.
ही उलटी ठेवली एक,
पण ठेवलं.
नाही नाही, असं काहीच आम्ही ठेवलं नाही.
तुम्ही म्हणले होते ना उलट्या ठेव, आम्ही उलटे ठेव,
ही एक उलटी, पण ही पण उलटी.
पण आम्ही दोनच ठेवलेत.
आता
उचला.
ए असं एवढा वेळ नाही लावायचं, उरक. Safe
safe safe
safe. उचलून इकडं आणतपर्यंत नाही बोलायचं, मग ते चेंज करणार.
नाही, एकदा उचल, एकदा हात लावला ना असा की
एकदा
हा सेफ.
मग नाही.
हा, सेफ सेफ.
ही कन्फ्युज आहे नक्की. तुम्हाला माहिती आहे नक्की कोणत्या आहेत तुमच्या?
माहिती आहे मला, माहिती आहे. हा
माहिती आहे. सेफ.
सेफ.
कर.
चॉकलेट कमी राहिले आता. दोन चॉकलेट एक
सेफ.
Safe.
Safe.
किती आहे ना?
अनसेफ.
Unsafe.
Unsafe.
अजून एक आहे, अजून एक.
अनसेफ. अजून अजून.
Safe.
Safe.
दोन्ही राऊंडला मी आवडते.
Unsafe.
Unsafe.
अरे यार, मला पण पाहिजे चॉकलेटचा दुसरा राऊंड.
हा, आता हिच्यासाठी. हा.
मी पण पहिल्यांदाच हरलेले ना.
हा, या आता तुम्ही या.
आता ह्या दोघींसाठी परत.
या इकडं.
मम्मी, आम्हाला गेम खेळायची.
तुला गेम खेळायची का आता?
आता याला गेम खेळायची.
आजूला पण गेम खेळायची.
आता आजूला खेळायची का गेम?
आदू. हा.
थांब थांब, तू तू इकडे ये, आपण दीदीला सांगूया. इकडे ये तू, इकडे ये.
इकडे या.
आता आदूला गेम खेळायची. हा, इकडे ये.
बस तुम्ही तिकडे बघा.
अगे.
आता आम्ही चूज करणार त्या दीदी सोबत, त्या काकूसोबत कसं केलं तसं.
हा, उद्या तू ह्या साईडने ये उद्या. इकडे ये ना त्यांच्या बाजूला.
अगं अगं म्हणजे अँगल म्हणजे ते असं.
प्रियंका पण दिसत नाहीये खरं तर. हा, थोडस इकडे सरा ना तुम्ही,
मम्मी, दोन
हा, तुम्ही असं.
इकडे सरा थोडं.
चॉकलेट.
पूजा नाही दिसत तरी पण.
पूजा ताई नाही दिसणार.
उद्या तू इथे येऊन बस अशी.
इथं बस, नाही तर इकडे ये, थांब. इकडे ये.
इकडे सर, इकडे ये. आता इथे ये तू मांडीवर, मावला जागा दे. या गाई चूज करा ना, त्या फिरली फिरून बसले तर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15,
तिकडची हा, बस. झालं.
हा, ठीक आहे, बघा.
20 पर्यंत झालं तुमचं.
चिवडी पहिला करायला बघ. हा, ठीक आहे, चिव पहिली करेल.
थांब, आदू थांब, आदू हात नाही लावायचा. आता काय, आता दीदी गाईड असते बघ.
आता नाही, हा, आता लास्ट चान्स.
ए आदू कडे दे बरं का गं तू आता गेम.
उचल केली ना.
हा, घे आदू
ना.
गेम चिव कर पहिली गेम.
मला गुडघ्यांवर बसू द्या, माझी हाईट नाही एवढी.
हो.
एका पुढे.
एवढं काय पडलं?
वंदे भारत.
हा, थांब जरा, वंदे भारत.
इन्स्पेक्शन नाही करायचं आहे.
चिव, 5 second only.
Safe.
Safe safe.
मला वाटलेलं.
आरू आरूकडे दे.
दादू ते नाही आदू, ते नाही, ते नाही.
विसरला. ती नाही, आरू ती बरं, ठीक आहे, ठीक आहे, हा, ठीक आहे.
सेफ. ठीक आहे.
बघ, ही पण घे.
सेफ.
हा, ही पण घे.
आदू आता गेम मध्ये मध्ये लय करायला लागलाय.
सेफ.
हा,
सेफ.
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 विचार करून विचार करून खेळते.
कसे?
अनसेफ.
अनसेफ.
मम्मी,
अजून एक आहे, अजून एक आहे त्याच्यात.
मम्मी, माझं
ओपन करू.
सेफ.
सेफ.
दोन चॉकलेट. मला चॉकलेटचं करायचं मसाले, because I love chocolate.
उचल उचल, कोणती तरी उचल.
विचार करून विचार करून.
सेफ.
सेफ. आरूची झोप झाली.
सेफ.
ए.
आता आता तीनच राहिले.
आता तीनच राहिल्या.
उचल.
अरे यार.
सेफ.
सेफ.
आता आता दोन
अरे यार.
ए दोनच आहे. एक मिनिट थांब, आता डिस्कस करू दे 2 मिनिटं. आता अरे थांब, तसं नाही, ठेव एक मिनिट. आता समजा हिने सेफ चॉकलेट निवडली, मग?
मग काहीतरी ऍक्टिंग, डान्स काहीतरी करून दाखवायचं.
हा.
हा, आणि ऐक, जर अनसेफ निवडली तर?
जे आउट होणार ते, जे आउट होणार त्याने काहीतरी करून दाखवायचं. तू ते
हा, ज्याच्या वाट्याला राहणार शेवटी ती सेफ आहे का अनसेफ आहे ते कळणार.
तू तू सांगायचं, जे जे आउट होणार ना तिला, जे जिंकणार ना तिने सांगायचं काय करायचं ते. हा,
म्हणजे थांब एक मिनिट थांब. आता ह्याच्यामधली एकच आहे जी सेफ आहे आणि एक अनसेफ आहे. आता ही काहीतरी एक निवडणार आहे, त्याच्यावर ठरणार आहे की ही सेफ आहे की अनसेफ आहे. जर हिने सेफ चॉकलेट निवडली तर ती अनसेफ असेल आणि हिने जर अनसेफ चॉकलेट निवडली तर ऑफकोर्स ती सेफ होणार आणि मग ती सांगेल ते हिला करावं लागणार, किंवा मग ती जर आउट झाली तर तिला काहीतरी करावं लागणार आहे.
ते अरे महादेव.
अनसेफ.
पडलेलं.
आता तू तिला काहीतरी सांगायचं.
ती सेफ आहे. आता तू ठरवायला वेळ घ्यायचा आहे की सांगतेस काय करायचंय?
एक चॉकलेट घेऊ.
हा.
हा, घे.
चॉकलेट
ठेव इथं आहे ना.
भिंतीवर भिंतीवर चिपकायची प्रिय का?
ए, काय ए, तो कॅमेरा सेट कर रे वरती. असा वर कर, वर.
अरे चॉकलेट भिंतीवर चढू का?
हा, अजून थोडं कर.
नाही नाही.
नाही नाही, असं काहीतरी गाणं म्हणायला, डान्स करायला किंवा एखादी ऍक्टिंग, डायलॉग.
ए नाही, चांगलं काहीतरी दे, चांगलं. तिला सांगायच्या आधीच.
थांब ना जरा, बस झालं, थांब थांब.
लागलं.
आता डान्स सांगूच नको बाळा, करून झालं तिचं.
डान्स डान्स नाही, सिंगिंग नाही.
तेच म्हणलं होतं ना, लागलं.
लागलं ना?
इकडं ह्या साईडला.
इकडं जोरात लागलं.
असं द्यायचं इथं पण जमणार नाही.
ए, तो उठला.
19 उठला, आरू उठला, ह्या उठला, उठला,
तो
नाही.
रियांश उठला.
अरे
100 होईल ना? 0.
असं तिला जे करता येईल ते.
हा.
एक दिला 100 पंचेस मार.
पुढे.
नाही का लागणार
नाही, कुठे नाही.
नाही,
असं नाही, नको, असं नको,
बाळाला
हवेवरती, हवेवरती.
नको, असं नको पण.
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
100 म्हटली.
10च मार.
10, 11, 12, 13, 14, 15. बाळा हात दुखतील. 16, 17, 18, 19,
20 पर्यंत असेल.
नॉर्मल मार.
20, 21, 22,
असं कसं मारायचं थोडे, असं असं मारणार डायरेक्टली.
24, 25, 26, 27, 28, 29,
असं
हाड मोडेल.
30, 31. सगळे हाड मोडून जातील. डान्स करायला लागली परत. हे किती झाले?
बस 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 बस
झाले बाळा, तुझे 100 झाले.
22 आले.
बस
बस बस बस बस.
बस, हात दुखणार खूप, हात हात खूप दुखणार.
बस बस, चला. ए सर आदू. तर हा, अशा प्रकारे आमचा गेम नाही ग, काय ग, आमचं चॅलेंज संपलेलं आहे.
चॅलेंज.
आमचा गेम संपलेला आहे.
चॅलेंज व्हिडिओ संपलेला आहे.
तर आमचा चॅलेंज व्हिडिओ अशा प्रकारे संपलेला आहे आणि आमच्या बडबडीने ऑलरेडी एक जण उठलेला आहे.
चॅलेंज.
ए आवाज कमी कर.
एक नाही, दोन जण उठले.
हा, आरू, आरू दाखव इकडे तुझा जरा मुखडा त्यांना.
हा आधीच उठलाय, तो आता उठलाय.
आरू झोपला होता. ए आवाज कमी कर ना. ते बघ, ऐक, ते बघ, आपल्याला कॉपीराईट येईल मग. कॉपीराईट हे युट्यूबने ना बंद केलं पाहिजे की बाहेरच्या ह्यांनी कॉपीराईट येईल म्हणून, कारण की मुलं ऐकतच नाहीत जरा पण. हा ना आदू, नको लावू. आपण मग ब्लॉगचा एंड करूया. ब्लॉग बस. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला चॅलेंजचा नक्की कमेंट करून सांगा. आणि कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ संपल्यानंतर ना लगेच कालचा सुद्धा व्हिडिओ पहा, तो सुद्धा खूप मस्त आहे. तो खरं तर आम्ही आत्ताच शूट केलेला, त्यानंतर ना हा व्हिडिओ शूट केलाय आणि कालचा व्हिडिओ खूप खरंच खूप मस्त आहे, त्यामुळे नक्की जाऊन पहा. आणि हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी सारखी गावी येत असते किंवा माझ्या बहिणी माझ्याकडे येत असतात, तर त्यावेळी आपण नक्कीच असे छान छान व्हिडिओ शूट करत जाऊ. तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये जे मी नेहमीचे ब्लॉग टाकते ते पाहायला आवडतील की मग जे आता मी 2-3 दिवस टाकते सगळ्यांसोबतचे ते पाहायला आवडतील, ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. आणि ते अजून आता परत फोन चालू केलेला आहे, तर चला बाय, आपण उद्या पुन्हा भेटूया. Bye, good night, bye.
bye.
का?